काय युक्तिवाद झाला?
आज कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आज कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये नोंद असलेल्या गणपत गायकवाड, निलेश शिंदे, विकी गणत्रा, त्याच्यानंतरून एक पाटील नावाचा आरोपी आहेत, एकूण मिळून पाच आरोपींच्या विरोधात कोळसेवाडी पोलीस स्टेशनमध्ये आपापसात दंगल केल्याचा गुन्हा नोंदवला होता.
एक मिनिट.
त्या गुन्ह्याच्या अनुषंगाने आज आरोपींचं तीनशे तेराचं निवेदन नोंदवलं गेलं. त्या गुन्ह्यामधले एकूण मिळून तीन आरोपी माळी, पाटील आणि गणपत गायकवाड हे तळोजा कारागृहातले बंदी होते. त्याच्यामुळे तीनशे तेराचं निवेदन नोंदवण्यासाठी ह्या तिघांना कोर्टामध्ये आणण्यात आलेलं होतं. ह्या तिघांनी आणि निलेश शिंदे आणि दुसरा एक आरोपी अशा पाचही जणांनी आपलं तीनशे तेराचं निवेदन नोंदवलं. पोलीस स्टेशनमध्ये सिनियर पी आयच्या कॅबिनमध्ये त्यावेळेला यांनी आपापसात हाणामाऱ्या केल्या, झोंबाझोंबी केली अशा स्वरूपाचा आरोप होता. घटनास्थळ पंचनामा आणि इतर काही साक्षीदार एकूण मिळून पाच साक्षीदार तपासण्यात आलेले होते. महत्त्वाचं म्हणजे पोलिसांनीच नोंदवलेल्या ह्या खोट्या गुन्ह्यात पोलीसच I witness होते आणि पोलिसांनीच तपास केलेला होता. त्यांनी करण्यासाठी बऱ्यापैकी संधी होती, परंतु खोटंही करताना बऱ्याच वेळा माणूस चुकतो. त्या पद्धतीने त्यांनी अनेक चुका ह्या प्रकरणामध्ये दिसून आल्या. त्यांच्या उलट तपासात त्या गोष्टी आल्या. स्वतःच एका सिनियर पी आयने नोंदवलेला गुन्हा तो सेकंड पी आयनी त्या गुन्ह्याचा तपास केला. कायद्यातल्या तरतुदीनुसार तो तपास देखील चुकीचा आहे. तो तपास वरिष्ठ अधिकाऱ्यांनी करणं अपेक्षित होतं. अशा प्रकरणामध्ये आमचा बचाव दोन्ही दोन्ही बाजूंचा बचाव हाच होता की गणपत गायकवाड, निलेश शिंदे ह्यांच्यातली झोंबाझोंबी आहे. मी निलेश शिंदेंना प्रतिनिधित्व करतो त्या प्रकरणामध्ये. निलेश शिंदे आणि आमचा दोघांचा बचाव अशाच स्वरूपाचा होता की ह्या प्रकरणामध्ये दोघांमध्ये कुठल्याही स्वरूपाची भांडणं मारामाऱ्या झालेली नव्हती. दोघं पोलीस स्टेशनमध्ये उपस्थित देखील नव्हती. महत्त्वाचं, त्यावेळचे सिनियर पी I हे निष्क्रिय होते. त्यांना हटवण्यासाठी दोघांनी वेगवेगळी आंदोलनं केली होती, म्हणून ह्या दोघांनी आपापसात मारामाऱ्या केल्या अशा स्वरूपाचा खोटा गुन्हा नोंदवला आणि त्यांच्या विरोधात चार्जशीट पण दाखल होती. महत्त्वाचं गोष्ट, कायद्यातल्या तरतुदीनुसार चार्जशीट फाईल करण्यासाठी हायर अथॉरिटीची परमिशन देखील नव्हती. या बऱ्याचशा काय टेक्निकल गोष्टी ह्याच्यावरती सोळा एप्रिलला युक्तिवाद होईल. सरकार पक्ष त्यांचा गुन्हा सिद्ध करण्यासाठीचा प्रयत्न करेल आणि आम्ही आमचे पक्षकार निर्दोष सोडण्यासाठी प्रयत्न करणार आहोत.
आज नेमकं काय झालं या ठिकाणी?
आज आरोपींचं तीनशे तेराचं निवेदन नोंदवलं गेलं. त्याच्यात आम्ही आमचा बचाव सांगितला. गणपत गायकवाड आणि तीन सह आरोपी हे इतर गुन्ह्यामध्ये अटकेत असल्यामुळे त्यांना तळोजा कारागृहातून आणलेलं होतं. त्याच्यामुळे कोर न्यायालयाच्या आवारामध्ये पुरेसा बंदोबस्त देखील ठेवण्यात आलेला होता. आमचा या गुन्ह्याशी दूरपर्यंत संबंध नाही, हाच आमचा बचाव होता. आमच्या विरोधात देण्यात आलेले साक्षी पुरावे हे सगळे खोटे आहेत, हा आमचा बचाव होता.